Navra Maza Navsacha दोन या चित्रपटाला ॲडव्हान्स बुकिंगमध्ये खरंच खूप चांगला रिस्पॉन्स आहे ते भेटत आहे. चित्रपटाच्या ॲडव्हान्स बुकिंगवरती हा चौथा अपडेटचा व्हिडिओ मी बनवत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये या चित्रपटाच्या जेवढे जवळपास शोज आहेत त्यापैकी मॅक्झिमम जे आहेत फिलिंग फास्ट आहेत. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल यासारख्या ठिकाणी चित्रपटाचे खूप सारे शोज जे आहेत हाऊसफुल जात आहेत. मुंबईमध्ये जर बघायला गेलं तर चित्रपटाला तुम्ही एका एका थिएटरमध्ये पंधरा पंधरा वीस वीस शोज जे आहेत ते भेटलेले आहेत. त्यापैकी आठ दहा शोज जे आहेत फुल होताना दिसत आहेत. मी काही स्क्रीनशॉट तुम्हाला मुंबई या शहरातील दाखवून देतो. ज्या ज्या ठिकाणी परत असं ब्लॅक दिसत आहे बघा, त्या ठिकाणी तो शो जो आहे पूर्णतः फुल झालेला आहे आणि जो ऑरेंज कलर दिसत आहे तर त्या ऑरेंज कलरमध्ये चित्रपटाचे शो जे आहेत फिलिंग फास्ट आहेत, म्हणजे की जवळपास भरतच आलेले आहेत सर्व काही तिकीट. आणि हिरवं जे आहे त्या ठिकाणी काही काही तिकीट जे आहेत बुक झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. मुंबई असेल, पुणे असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी चित्रपटाला खूपच जास्त रिस्पॉन्स भेटत आहे. सकाळपर्यंतचीच रिपोर्ट सांगायला गेलं तर जवळपास मी दुपारी एक अपडेट बघितली होती, दुपारी एक दोन वाजेच्या एक दोन वाजेच्या दरम्यान, तर वीस हजारापेक्षा जास्त प्रेक्षक या चित्रपटामध्ये इंटरेस्टेड आहेत सध्या. तर एक अपडेट सांगायला गेलं किती तिकीट बुक झाले मागील एका तासामध्ये, दुपारी एक दोन तीन वाजेपर्यंतची गोष्ट सांगायला गेलं एक दोन वाजेपर्यंतची, तर मागील एका तासामध्ये चार हजारपेक्षा जास्त तिकीट चित्रपटाचे बुक झाले होते. म्हणजे जो आकडा काल दीड हजारांवरती होता तो आज चार हजारांच्या घरात गेलेला आहे असं आपण म्हणू शकतो. प्रेक्षक खूप चांगले एक्सायटेड आहेत या मूवीमध्ये. शेवटी फायनली बघूया ते चित्रपटाचं पहिल्या दिवशीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन काय येतं काय नाही. ते अपडेट नंबर चार होती. नक्कीच या चित्रपटाची मी अशाही अपडेट उद्याही आणेल किंवा आज रात्रीपर्यंतही आणेल. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.